कॉलेजमधील खूप चांगल्या चांगल्या आठवणी सांगितल्या. तो फक्त कॉलेजला नाटकासाठीच जायचा हे सुद्धा त्यांनी चांगल्या पद्धतीने सांगितलं. मला तुला विचारायला आवडेल की मालिकेचा प्रोमो शूट होत असताना तुला तुझ्या कॉलेजमध्ये तू केलेला दंगा किंवा तुझा असा कोणता किस्सा आहे का जो आज देखील शिवानीसोबत आतापर्यंत आहे, कॉलेजमधला एखादा किस्सा?
माझे पण कॉलेजचे दिवस सरांपेक्षा काही वेगळे नव्हते, कारण मी सुद्धा कॉलेजमध्ये फक्त नाटक करायलाच जायचे. आणि दहावीत असल्यापासून माझं हे ठरलेलं होतं की मला कलामंडळ जॉईन करायचंच आहे ॲट एनी कॉस्ट. मी कुठल्याही कॉलेजला गेले असते तरी मी कलामंडळ जॉईन केलं असतं. माझ्या कॉलेजने मला एक खूप मोठी गोष्ट दिली आहे, ती म्हणजे मी आज ह्या क्षेत्रात आहे ते माझ्या कॉलेजमुळे. कारण शाळेत असताना मी डान्स जास्त करायचे, पण कलामंडळात गेल्यानंतर माझ्या ही गोष्ट लक्षात आली होती की आपल्याला अभिनय करायलाही फार आवडतं आहे, आपल्याला ह्या क्षेत्रात काम करायला आवडतं आहे, आपलं मन इथे रमतं आहे आणि ह्याचा कधीच कंटाळा येत नाही आहे. सो तिथनं मी या गोष्टीला जास्त सिरियसली घ्यायला सुरुवात केली आणि म्हणून मी आज या क्षेत्रात आहे. सो माझ्या कॉलेजमध्ये मी लेक्चर्स बंक केलेत का गेलेच नाही आहे लेक्चर्सना, <laughs> बसलेच नाही आहे कुठल्याच लेक्चरला, फक्त परीक्षेसाठी मी गेली आहे कॉलेजमध्ये. अदरवाईज मी पूर्ण वेळ नाटक, पुरुषोत्तम फिरोदिया हेच केलं आहे.